आता कसा माईक
बघितलं माझ्या चंद्राचा तुकडा.
बघितलं ना? ऐका ना, एकदम चंद्राचा तुकडा. मग अशी नाही, एकदम लाडा बालान पाडले तिला. काय ग प्राजू?
दागिना बघा, दागिना पिरीम लई ना माझ्या नवऱ्याचा.
मग पन्नास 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 कॅरेट आहे काय गावात? कॅरेट चुकलं ना? मला वाटलं तरी मी मी सांगत होतो रिहर्सलला, पण नका घेऊ, हा चुकीचा आहे.
आता लवकरच बघा ढवलतोय ते.
ढवलतोय काय?
हो, ढवलतोय.
बघा कसा पोट आहे बघा.
लाता मारते हो.
म्हणजे म्हणजे आता आपला नऊ महिन्याचा कसा पोट असतो तसा नाही, हा दहा महिन्याचा. बघा म्हणजे म्हणजे तुम्ही बघू शकता असं बघा बघा सगळ्यांना दाखव बघा बघा कसा आहे एकदम, आहे का नाही एकदम तोल मोल के. होय? अरे पण मी काय बोलतो, मग तुला काय आता वाटतं की नाही का दहा महिने झाले बाबा बघावं कुठं?
हो, आता बघूया.
तर डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर हैराण, तो बोलतो एवढा महिने ठेवली कशी त्याला आतमध्ये? मी बोललो काय आता भाऊ त्याला राहायचं असेल, त्याला आवडलं असेल, पण काय ही पण नाही म्हणते नको असू दे, आता खेळतोय ना आतमध्ये खेळू दे ना ग. लागते बघ किती. म्हणजे लग्न करून आणली ना तेव्हापासून अशीच आहे, म्हणजे शब्दाला शब्द नाही हा? शब्दाला शब्द नाही अजिबात. बघ कशी गपचीप ऐकते. म्हणजे तिला डायलॉग सांगितलेला पण ते डायलॉग लक्षात नाही. होय की नाही? हा चल आता मी काय बोललो होतो, आपला नंदू आहे ना, नंदू तो ना काय पहिलीकडला असतो ना इकडं वाटरे मारीत, त्यानं मला एक सांगितलं नाही तर पोटावर हात फिरव बरा वाटतो.
हा. हो.
ते मला सांगितलं नाही की आपल्या गावात कोणतरी बाबा आलाय माझ्या हिमालयावरून आलाय.
हा. हो.
तर मग तो बोलला काय ते अंगार बिंगार लावतो आणि सटकन मग काय असं होतो. तर मग काय करायचं, जायचं तिकडं?
हो, जाऊया.
तुला लय जायची घाई लागले बाहेर.
हो.
हा मग जाऊया का?
हो, जाऊया.
नाही तुला विचारायचं म्हटलं, नाही तर मग अजून भारा ठेवत होती.
नाही, जाऊया जाऊया.
मला काय नाही, मला काय नाही, माझा खाना वाचतोय, पण तो जातोय कुठं तू कलाय नाही. मग जायचं का?
हो, जाऊया.
हा चल मग चल, येतो हो आम्ही जाऊन आता तुमच्या म्हणण्यावर ना. ही ही बाय बोलली मला, तर मग जातो तुमच्या म्हणण्यावर. हा चल हळूहळू, नाही तर इथंच सगळा होईल. चल चल.